नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 16 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं दक्षिणायन चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी आहे. नक्षत्र श्रवण आहे. योग व्याघात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वणी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 7:01 ते 8:21 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:58 ते 12:46 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:41 ते 11:02 आणि यमगंड काळ दुपारी 1:42 ते 3:03 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु आणि शुक्राबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि मंगळाबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या शुक्राबरोबर आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी होऊ शकतील. त्यामध्ये तुम्ही जास्त मग्न असाल. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा संभवतात. वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या कटकटी होतील, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शुक्राबरोबर आणि व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तुमच्या सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आज तुमचा एनर्जी, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. त्याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर नातेसंबंध सुधारतील. काही चांगले लाभसुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी होऊ शकतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातल्या छोट्या मोठ्या त्रास आजच्या दिवशी होण्याची शक्यता, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. पंचमातला शुक्र आणि लाभातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडा महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोटे मोठे वादविवाद होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला शुक्र आणि दशमातला गुरु हे परस्पर चंद्राबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा तुमच्या दोघांमध्ये अंडरस्टँडिंग खूप चांगल्या प्रकारचं दिसून येईल. मात्र घरातले जो स्त्री वर्ग असेल त्यांच्यावर वादविवादाचे वगैरे प्रसंग निर्माण होतील. अर्थात हे कटकटी असेल त्यांनी फारसा मोठा परिणाम तुमच्या दैनिक चर्येवरती होणार नाही. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा शुक्र आणि भाग्यातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणचे जे गुप्त शत्रू असतील त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातला शुक्र आणि अष्टमातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तृतीयातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. आजच्या दिवशी भाग्याचे साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. कागदोपत्री व्यवहार, कोणाला कमिटमेंट प्रॉमिसेस करण्यासारखी काही कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. मात्र खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीतला शुक्र आणि सप्तमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल. घरातल्या व्यक्तींच्या आशा अपेक्षा आजच्या दिवशी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. काही चांगले लाभ सुद्धा होतील. मात्र वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जातील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला शुक्र आणि षष्ठातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोगसुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ती कामं होतील सुद्धा. तुमच्यातली एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र थोडंफार तुम्हाला वैवाहिक जोडीदाराबरोबरच्या वादविवादाच्या प्रसंगावर थोडं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस हा धकाधकीचा राहील, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. लाभातल्या शुक्राबरोबर आणि पंचमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोगसुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजचा जो दिवस आहे त्यामध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. पैशाच्या व्यवहारसुद्धा सांभाळणं थोडं गरजेचं राहील. अनपेक्षित अवाजवी खर्च होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. त्या ठिकाणी थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला गुरु आणि दशमातला शुक्र याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. एक वेगळ्याच प्रकारची मनशांती किंवा आत्मविश्वास आजच्या दिवशी तुम्हाला दिसून येईल. मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होणं, त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरण्याचा जाण्याचा योगसुद्धा संभवतो. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून कटकटी होऊ शकतील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. भाग्यातला शुक्र आणि तृतीयातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. अनवॉन्टेड स्ट्रेस आजच्या दिवशी येण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. त्याकडे जास्त लक्ष देऊ नका. एक दोन दिवसामध्ये परिस्थिती पूर्ववत होईल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये फिरणं वगैरे थोडं जास्त होईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमातला शुक्र आणि द्वितीयातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. भाग्यातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोगसुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी मित्रांबरोबरची भेटीगाठी होणं, त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. काही चांगले लाभसुद्धा होतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 16 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.